नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राव माझे डायमंड, मी त्यांची रिंग. I P एलची शान म्हणजे चेन्नई सुपर किंग्ज. तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट, पण बघता बघता रावांच्या प्रेमात पडली माझी विकेट. सचिनच्या बॅटला करते नमस्कार वाकून, रावांचे नाव घेते पाच गडी राखून. बघू तेव्हा खेळत असतात क्रिकेटचा खेळ, रावांचं नाव घ्यायला मला वेळच वेळ. क्रिकेटमध्ये स्टंपपासून चेंडू टाकल्यावर म्हणतात वाईड, रावांचे नाव घेऊन प्रवेश करते आणि तुम्ही सगळे व्हा साईड. धन्यवाद.